नमस्कार, मी मीनल आणि News18 लोकमतमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Ravrambha हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि सिनेमातली रंभा म्हणजेच अभिनेत्री Monalisa bagal माझ्यासोबत आहे. मोनालिसा, खूप खूप अभिनंदन, तुझा नवा चित्रपट येतोय, काय सांगशील, कशी भूमिका आहे?
खरंच आत्तापर्यंतच्या ज्या भूमिका मी साकारल्या आहेत त्याच्यापेक्षा खूप खूप वेगळी भूमिका आहे ही. एक शिवकालीन जो आपला टाईम आहे त्याच्यामधली एक भूमिका आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाची आणि खूप वेगळी भूमिका आहे माझ्यासाठी.
तर पहिल्यांदा जेव्हा स्क्रिप्ट हातात आली तेव्हा तो एक पॉईंट कुठला होता की जेव्हा तू ठरवलं की बस मी हा पिक्चर करते आहे?
मी खरं सांगू का, मला लहानपणापासूनच किंवा मी ज्यावेळेस ह्या सिनेमाचा ह्या इंडस्ट्रीमध्ये आली, फिल्म इंडस्ट्रीमध्ये, तेव्हापासूनच माझं स्वप्न होतं की मला एकदा तरी ऐतिहासिक सिनेमात किंवा मालिकेत काम करायला मिळावं. पण ज्यावेळेस मला एवढा मोठा सिनेमाचा मी एक भाग आहे आणि त्यात मला टायटल रोल मिळते रावरंभासारख्या सिनेमात, तर ही खूप मोठी आणि ती सुवर्ण क्षण होता तो माझ्या आयुष्यातला.
किती फरक जाणवतो आधीचे प्रोजेक्ट, आधीच्या भूमिका आणि आत्ताची रंभा साकारताना?
ज्या दिवशी टीजर आला, टीजर आल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी मला सिनेमासाठी फोन आला आणि मी ज्यावेळेस गेली त्यावेळेस मला कळलं की ते तमिळ फिल्म आहे आणि ते लोकं हैदराबादमध्ये राहतात आणि त्यांनी मला फक्त टीजरमधल्या लुकमुळे त्या सिनेमात घ्यायचं ठरवलं. तर आत्ता फक्त टीजर आला आणि आज प्रेक्षकांच्या भेटीला गाणी आली आहेत, त्यामुळे ही गोष्ट माझ्या आयुष्यात कधीच घडली नव्हती. त्यामुळे हा खरंच खूप एक आगळा वेगळा अनुभव आहे माझ्यासाठी.
तर ओमसारखा तगडा अभिनेता जेव्हा तुला हिरो म्हणून मिळतो तेव्हा तुझं काय होतं की अरे मला ओमसोबत काम करायचं, दडपण आलं होतं की कसं काय, दोघांची केमिस्ट्री कशी झाली?
खरं सांगू, इथे आत्ता माझे जेवढे इंटरव्ह्यू झाले ना, तेवढं जेव्हा मला सगळ्यांनी विचारलं ओमसोबतचा एक्सपिरियन्स, त्यावेळेस मला असं वाटतं की काहीतरी एकदम कमाल म्हणजे आम्ही काम केलेलं आहे ओमबरोबर, मला काम करण्याची संधी मिळाली म्हणून. पण त्याच्यासोबत ज्यावेळेस मी काम करत होते ओमसोबत, त्यावेळेस मला कधीच नाही वाटलं की हा ओम भूतकर आहे किंवा काय. असं वाटलं तर रावच आहे माझ्यासमोर, कारण तो ज्या वेशभूषेमध्ये आला माझ्यासमोर पहिल्यांदा, त्यावेळेस सगळे सेटवरती होते आणि सगळे म्हणत ये बात, हा राव म्हणजे आला, अशी पर्सनॅलिटी वगैरे त्याची. आणि आम्ही ज्यावेळेस सीन करायचो त्यावेळेस मी आणि तो नेहमी डिस्कस करायचो, पहिल्यांदा बोलायचो सीनबद्दल, तर खूप हे रेअरली घडतं आणि ह्या सिनेमात ते वारंवार प्रत्येक सीनला आम्ही करत होतो. त्यामुळे त्याच्यासोबत काम करण्याचा अनुभव जो आहे तो कुठल्याच कलाकारांसोबत माझा पहिला नव्हता. खूप आगळा वेगळा आणि खूप छान अनुभव होता माझा.
जसं तू म्हणालीस की ओम खूप रांगडा आणि छान दिसला, तू पण आम्ही आता गाणी बघितली, खूप सुंदर दिसली ही नऊवारी साडी छानपैकी, तर कसा होता सगळा लुक आणि त्याच्यावरचे काय?
प्रताप बोराडे दादा आहेत ज्यांनी आमचा हा माझा जो लुक आहे तो आमचा सगळ्यांचा लुक डिझाईन केला. सो हे क्रेडिट तर स्पेशली त्यांना जातं, कारण त्यांनी दिग्दर्शक अनुप जगदाळे सरांनी त्यांना आधी सांगितलं होतं की ही इतर सिनेमांसारखी नाही वाटली पाहिजे, ही मोनालिसा नाही वाटली पाहिजे, ही रंभा वाटली पाहिजे. त्यामुळे वेगळं काहीतरी करायला हवं. आणि ज्यावेळेस तो अटायर आम्हीही पाहिला, ती वेशभूषा पाहिली, तसं मी स्वतः स्वतःच्या प्रेमात पडले.
तर एका अर्थाने आणखीन एक महत्त्वाचा असेल सिनेमा, बहीण पण सोबत काम करते, तर तो अनुभव कसा होता? म्हणजे बहिणीने काय सल्ले दिले की तू तिला बहिणीला सल्ले दिले?
सगळ्यांनाच माहिती आहे आम्ही दोघी बहिणी, बहिणी कमी आणि बेस्ट फ्रेंड्स खूप जास्त चांगले आहोत आम्ही. जेव्हाही आम्ही दोघी म्हणजे मला सोशल मीडियावरती नेहमी मेसेज येतो की बहिणीसोबतचा फोटो टाका, तिच्यासोबत रील करा, असं करा. आणि ह्यावेळेस ज्यावेळेस आम्हाला दोघींना कळलं आम्ही दोघी एकत्र काम करतोय, तर पहिलं मला माहीत होतं मी रंभा करते. ती आली बाहेरून, तिला फोन आला होता, इतकी कडकडून मिठी मारली की मोना आपण दोघी एकत्र काम करतोय आणि ह्यावेळेस असं आहे की आपल्याला मैत्रिणीची भूमिका करायला मिळते आणि आई बाबा नसल्यामुळे तीच आई बाबा आहे, ती बहीण आहे आणि तीच मैत्रीणसुद्धा आहे. त्यामुळे खूप धमाल आली. आणि जेवढी मोनालिसा आणि अश्विनी बघायला आवडतात तेवढीच रंभा आणि शालूसुद्धा बघायला प्रेक्षकांना आवडतात.
घरच्यांची काय रिॲक्शन होती की दोन्ही मुली भाई आम्हाला एकाच स्क्रीनवरती बघायला मिळणार आहे?
माझ्या आई आणि बाबा दोघंसुद्धा ह्या जगात नाही आहे, पण माझे आई बाबा असते तर नक्की त्यांना खूप खूप आवडलं असतं आणि मी खूप मिस करते त्या दोघांना आत्ताच्या क्षणाला. कारण बट येस, मी फक्त माझ्या प्रेक्षक एवढंच म्हणेल की येत्या 12 मेला नक्की हा सिनेमा बघा आणि मम्मी पप्पांनी नाही बघितलं पण प्रेक्षक नक्कीच बघतील.
नक्कीच मम्मी पप्पा पण आशीर्वाद आणि शाबासकीच देणार आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलंय अक्षरशः. खूप साऱ्या शुभेच्छा मोनालिसा सगळ्या प्रोजेक्टसाठी आणि प्रेक्षक नक्कीच प्रेम देतील सिनेमाला याची खात्री आहे.
Yes, thank you.